नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे डाळ व तांदळाचा ढोकळा. त्याच्यासाठी एक ग्लास डाळ घेत आहे, घरचीच डाळ आहे, आणि एक ग्लास तांदूळ घेत आहे. स्वच्छ तीन पाण्यानं धुवून हे पाच सहा तास मी भिजू घालणार आहे. तीन वेळेस धुवून घेतलेला आहे आणि एकदा एक एक चमचा मेथ्या टाकत आहे मी. आपण आता हे ढोकळ्याचं बॅटर सहा सात तास झाले भिजत घातलेलं आहे. दोन तीन पा तीन पाण्यानं धुतलेलं आहे, हेच पाणी वापरायचं. आता आपण ह्याच पद्धतीनं सगळं वाटून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे मी, त्यात पाच सहा मिरच्या, लसण, जिरे वाटून घ्यायला लागले मी. मी याची फोडणी करणार आहे आणि थंड करणार आहे आणि ती पिठात टाकणार आहे. मिरच्या तळून घेत आहे मी ढोकळ्यावर. ही पोपटी मिरची कमी तिखट आहे. मी त्याचे पोट कापले आणि त्याच्यात मीठ भरलं, सिंपल मीठ. आपण ढोकळ्याच्या बॅटरमध्ये थोडं तेल टाकतो ना, तर मी काय करते, हिरवी मिरची, लसण, जिरे, अद्रक टाकते आणि ही फोडणी थंड करून टाकते मी बॅटरमध्ये. मिरची कसं व्यवस्थित तळून घेतली म्हणजे खमंग पण लागते. आवश्यकतेनुसार त्यात थोडंसं कढई विसळून पाणी टाकलं तरी चालतं. मिरची चांगली तळून घ्यायची, थंड करायचं आणि मग हे बॅटर या पिठात टाकायचं. हे आपलं बॅटर छान फुललेलं आहे, मस्त फुललेलं आहे. याच्यात आता मीठ टाकणार आहे आणि ही फोडणी टाकणार आहे थंड झाल्यावर. आणि करायच्या टायमिंगला तुम्हाला दाखवते. एक इनो पोडी टाकून बॅटर जास्त आहे, दोन लागतील. टाकूया आपण थोडं. त्यानंतर दिखायला दिसायला चांगलं असेल तर खायला आवडतं आजकालची पिढी, म्हणून मी यात थोडा कलर टाकत आहे पिवळा. आता हे मी चांगलं एकत्र करून घेत आहे. हळद पण चालते हो, पण इनो किंवा सोड्यामुळे त्याचा लाल कलर येतो परत.
ढोकळा पात्र घेतला आहे, त्याच्यावर असा थोडासा जुगाड करून घेतला आहे आप्पे पात्र, आणि याला तेल लावून आता हे मी गरम करून घ्यायला लागले. आणि हे बघा इडली पात्राची शेवटची प्लेट हे अशी याच्यावर टाकून घ्यायची. शेवटची प्लेट अशी टाकून घेतली म्हणजे हे इडलीचं जे मी ढोकळा करणार आहे त्याच्यावर व्यवस्थित बसते. याला पण मी आता गरम करायला ठेवलंय. थोडंसं मीठ कमी वाटलं म्हणून मीठ टाकायला लागले. चाटून बघायचं चमच्यानी. आणि ही पोळणी आता मस्त थंड झालेली आहे, हे टाकून घ्यायची. तर थोडंसं हे बघा याच्यात थोडं पाणी टाकून आता करताना इनो पुडी टाकायची. माझ्याकडं अद्रक नव्हतं, अद्रक असेल तर अद्रक पण थोडं टाकायचं, चव लागते छान, जिभेची चव हो. आपलं एकच उद्देश, आपण एवढं मेहनत करून केलंय तर मग खाल्लं पाहिजे सगळ्यांनी. नाव टाका ठेवायला काय एका सेकंदात ठेवतात आणि खात नाहीत, पण ज्यानं केलंय त्याला किती वाईट वाटते, उभा राहून सगळं मेहनत करून करायचं, नाही खायचं. हे बघा मी हे लिंबू सत्व एक चमचा घेतलेला आहे आणि मला विश्वास कशावरच नाही म्हणून मी हे इथंच विरघळवते आणि बॅटर याच्यात टाकून देते. मग ते राहिलं ना तर दाताखाली चांगलं लागत नाही आणि विरघळलं का नाही ते पण कळत नाही. आता इथून पुढच्या स्टेप्स थोड्या फास्ट करायच्या. बघा वेळच लागतोय का नाही, एवढं बट बॅटर हे करण्यापेक्षा थोडंसं हे केलेलं बरं. हे बघा मी हे टाकत आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर अर्धा चमचा घ्या, कारण मॅटर चांगलं आता हे झालेलं आहे आपलं. आता इथून पुढचं फार फास्ट करायचं आहे आपल्याला. दोन पुड्या घेतल्यात मी, हे बघा दोन पुड्या टाकायले मी. हे बघा हे असं चांगलं हलकं हलकं बॅटर होऊ देणार आहे.
हे बघा, मी याच्यात टाकून घेणार आहे अर्ध, यात अर्ध. आणि मी तयारी ठेवलीच होती कमी पडेल म्हणून. सगळ्याला तेल लावून घेतलेलं आहे. टॅप करून घेणार आहे हलकं, हवा निघून जाते. आणि हे ह्याच्यात ठेवणार आहे, हे झाकून ठेवणार आहे. गॅस फास्ट करणार आहे. हे हे पण आहे बघा, मी याच्यात ठेवणार आहे, टॅप करून घेणार आहे. आणि आणि हे मी इंडक्शनवर ठेवलेलं आहे. आपण बघूया आपलं झालं आहे का ते. छानपैकी मस्तपैकी झालेलं आहे. याला थंड करून घ्यायचं आहे आता. हे बघा, हे पण झालेलं आहे चांगल्या. आपण झाला का नाही चेक करूया. काही चिटकत नाही. हे बघा, गरमच आहे, आणखीन तर थंड व्हायचं आहे. हे बघा कशा कडा सुटतायत. हे बघा, थंड झाल्यावर आणखीन मस्त होणार आहे हा. स्पॉन्जी, पौष्टिक, जरा चवीला पण चांगला लागतो डाळ तांदळाचा, तोत्रे बसत नाही काय नाही. आता याच्यावर आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे, म्हणजे तोत्रे बसत नाहीत. हे बघा, हे पण आता छा चांगलं झालेलं आहे. गॅस रिकामा नव्हता म्हणून इंडक्शनवर ठेवलं, पण एवढं काही होत नव्हतं इंडक्शनवर, म्हणून परत गॅसवरच ठेवलं. आणि हे बघा, हे पण आता थंड करून घेऊया. हा तर बघा कसा झालाय ढोकळा. हे बघा, हे बघा मस्त, हे बघा एकदम छान. मी आता कापून घेणार आहे. त्याला कोणी म्हणणार आहे का किती जाळी पडली. हो का, हे तांदळाचा आणि डाळीचा ढोकळा. याच्यामध्ये तर आपण सगळं घातलेलं आहे. नखरे असतात मुलांचे, लसण नको काही नको. मी लसण, मिरची, जिरे सगळे पेस्ट, मीठ सगळं घातलेलं आहे. आता दिसण्यासाठी आणि चवीसाठी आता थोडी फोडणी देऊन घ्यायची. चला हा पण झालाय, चला आपण हा पण झालाय का बघून घेऊ.
हे बघा, नंबर एक पैकी झालेला आहे. आता हा आपण कापून घेऊ. केकचे भांडे आहेत म्हणून मी त्यात लावला. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इडली कुकरच्या डब्यात पण लावू शकता किंवा चपटा पोळी डब्बा वगैरे असतो ना, त्याच्यात पण लावायचं. जुगाड करायचा हो. किचन म्हणलं की जुगाड, आणि लेडीजला पक्क माहिती असते जुगाड कसा करायचा आणि काय करायचं. चला आता फोडणी देऊन घेऊ. मी चार पळी तेल घेतलेलं आहे. मी आता जरा दोन चमचे मोहरी, दोन चमचे आणि अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी लागली नाचायला, त्यात टाकू लसण. लसण शिजेपर्यंत आपण त्याला काढू तडतड करायला कढीपाला आणि याच्यात टाकू जिरे. याच्यात एक चिमट मी मीठ टाकून घेणार आहे. दोन चिमट एकूण मीठ टाकलं आहे. आणि हिंग टाकलेला आहे. दोन चिमट हिंग टाकायचा. आता मी थोडं पाणी टाकणार आहे. मी जरा जास्तीचा बनवला आहे. मी अंदाजे एक चमचा साखर टाकले, एक एक कप साखर घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे एक कप, त्याच्यामध्ये मी दोन चमचे साखर टाकत आहे. उकळून घ्यायचं. मी लोखंडाच्या कढईचा वापर करते आणि नंतर लोखंडाच्या कढईत बनवलेल्या भाज्या किंवा काही पण असेल तर काढून ठेवते. छान उकळलेला आहे, आता बंद करून हे बघा मी आता ह्याच्यावर घालून घेणार आहे, म्हणजे तोत्रे बसत नाहीत. अशा पद्धतीनं मी हे बेट बॅटर सगळं घालून घ्यायला लागले पाण्याचं.
तुम्हाला जर यातलं काही आवडत नसेल तर स्किप करा, टाकू नका. आता गार्निशिंगसाठी मी याच्यावर कोथिंबीर टाकणार आहे. आपला केवढा हे झालेला आहे, एकदम स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा. चला तर मग आपली ढोकळ्याची रेसिपी तयार आहे. चला सगळ्या जणांनी याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. नक्की करून बघा डाळ तांदळाचा ढोकळा.